आज अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि महाराष्ट्र साहित्य परिषद तसंच आपली परिषदेची शाहूपुरी शाखा आणि या आपल्या परिषदेची नव्याण्णवव्या साहित्य संमेलनाची निवड समिती यांनी आज साताऱ्यामध्ये येऊन स्थळ पाहणी या ठिकाणी म्हणजे आपली जी मागणी आहे की हे येणारं साहित्य संमेलन सातारला मिळावं त्या दृष्टीनं केलेली आहे. मान्य मिलिंद जोशी सर इथं उपस्थित आहेत. ते महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष म्हणून ते जबाबदारी पार पाडतात आणि त्यांनी आणि सर्व स्वामी सर इथं तर गुलबर्ग्यावरनं आलेत, हे कर्नाटकातनं, ते सर्वांनी केले. मी सातारकरांच्या वतीनं त्याचबरोबर सातारकर साहित्यिकांच्या वतीनं मी ही परिषदेला आणि जोशी सरांना निवड समितीला विनंती करू इच्छितो की हा मान या यंदाचा सातारकरांना द्यावा.